नमस्कार. पितृपक्ष चालू आहे आणि घरोघरी हमखास बनवला जाणारा पदार्थ म्हणजे पाटवडी किंवा थापीवडी. खमंग, झणझणीत आणि तोंडाची चव वाढवणारी ही वडी अगदी पंधरा मिनिटात तयार होते. चला तर मग पटापट रेसिपीला सुरुवात करूया. इथे हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत तीन, दहा ते बारा लसूण पाकळ्या, चिमूटभर ओवा घेतलेला आहे, अर्धा चमचा जिरं, कोथिंबीर आणि कढीपत्ता, अर्धा चमचा हळद, एक चमचा मीठ, दोन चमचे भाजलेले तीळ, खिसलेलं खोबरं आणि बारीक चिरलेली कोथिंबीर. आता या कपच्या मापाने एक कप इतकं बेसन पीठ घेतलेलं आहे. बेसन पीठ व्यवस्थित चाळून घ्यायचं आहे. आपल्याला वड्या बनवण्यासाठी जे वाटण हवं आहे ते वाटण आपण बनवून घेऊया. त्यासाठी एका मिक्सर ग्राइंडरमध्ये लसूण, ओवा, जिरं, हिरवी मिरची, कढीपत्ता आणि कोथिंबीर घालायची आहे. यामध्ये तुम्ही कढीपत्ता आवर्जून घालावा, त्याने या वडीची टेस्ट खूप छान येते. आता यात जराही पाणी न घालता याचं वाटण बनवून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता वाटण आपलं रेडी आहे. आता एका प्लेटमध्ये याला काढून घेऊ. याला साईडला ठेवून देऊ. आता इथे एका मोठ्या बाउलमध्ये बेसन पीठ घेतलेलं आहे एक कप. त्यामध्ये थोडं थोडं असं याच कपच्या मापाने दीड कप इतकं पाणी आपण घालणार आहोत. वडी बनवण्यासाठी लाग तर दोन कप इतकं आपल्याला पाणी लागणार आहे. त्यातील दीड कप इतकं पाणी आपण पिठात इथे बाउलमध्येच मिक्स करून घेणार आहोत या पद्धतीनं. यामध्ये जराही गुठळ्या होऊ द्यायच्या नाहीत, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता याला व्यवस्थित एकसंध असं मिक्स करून घेतलेलं आहे. तुम्ही चेक करू शकता, एकही गुठळी यामध्ये तयार झालेली नाही. आता गॅस ऑन करून जाड तळाची अशी कढई आपण त्यावर ठेवली आहे. त्यामध्ये दोन ते तीन चमचे इतकं तेल टाकलं आहे. तेल गरम झाल्यावर सगळ्यात आधी टाकायची आहे मोहरी. मोहरी तडतडल्यानंतर जिरं घालायचं आहे अर्धा चमचा. आता हे केलेलं वाटण यामध्ये आपण घालणार आहोत. वाटण व्यवस्थित परतून घ्यायचं आहे.
अर्धा चमचा इतकी हळद घालायची आहे यामध्ये. आता अर्धा कप इतकं आपण पाणी घातलेलं आहे. दीड कप पाणी आपण पिठात मिक्स केलं आणि अर्धा कप इतकं आपण फोडणीमध्ये घातलेलं आहे. आता पिठाचं जे मिश्रण तयार केलं आपण ते या फोडणीमध्ये घालणार आहोत. गॅसची फ्लेम ही एकदम लो ठेवायची आहे आणि सतत याला मिक्स करायचं आहे, जेणेकरून कढईच्या तळाशी बेसन पीठ चिकटलं जाणार नाही आणि त्याच्या गुठळ्या तयार होणार नाहीत. मिक्स करत राहायचं आहे. जोपर्यंत हे मिश्रण घट्ट होत नाही तोपर्यंत हे मिक्स करायचं. त्यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं या स्टेजला. मीठ कधीही पदार्थामध्ये हातानेच घालावं. चमच्याने मीठ घातलं तर त्याचं प्रमाण कमी जास्त होऊ शकतं. जेव्हा आपण हाताने घालतो तेव्हा आपल्याला मिठाचं प्रमाण एकदम परफेक्ट कळतं. तुम्ही बघू शकता तीन ते चार मिनिटातच याला घट्टपणा आलेला आहे. आता काय करायचं आहे, पाच मिनिटासाठी आपण याला झाकून ठेवणार आहोत. एक वाफ घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता बेसन पिठाला छान उकड बसलेली आहे आणि हे पीठ वड्या पाडण्यासाठी तयार आहे. आता गॅस ऑफ करायचा आहे. आता एका मोठ्या प्लेटमध्ये किंवा ताटामध्ये सर्वात आधी तेल लावून घ्यायचं आहे. त्यावरती आपण उकडलेलं हे डाळीचं मिश्रण काढायचं आहे. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका. आता ही बेसन पिठाची सगळी उकड आपण ताटामध्ये काढून घेणार आहोत आणि ही गरम आहे तोपर्यंतच आपल्याला व्यवस्थित याला थापून घ्यायचं आहे. आता तुम्ही एखाद्या चमच्याच्या मदतीने किंवा वाटीच्या तळाशी थोडंसं तेल लावून त्याला थापून घेऊ शकता किंवा मग पाण्याचा हात घ्यायचा आणि तुम्हाला सहन होईल असं तुम्ही हाताने याला थापून घ्यायचं. जेव्हा आपण हाताने वड्या थापत असतो ना तेव्हा याला आकार याचा कमी जास्त होत नाही, सगळीकडून व्यवस्थित थापली जाते. आता लगेचच यावर भाजलेले तीळ घालून घेऊ.
खिसलेलं खोबरं घालायचं आहे आणि शेवटी घालायचे आहे कोथिंबीर. हे गरम असतानाच त्यावर टाकून घ्यायचं, कारण मग थंड झाल्यानंतर त्या वड्यांना हे सगळं चिटकून राहत नाही आणि मग वडी वेगळी आणि हे वरचं सारण वेगळं असं होतं. गरमागरम आहे तोपर्यंतच याला थोडंसं दाबून घेऊ. आता हे रेडी आहे. आपण याला सात ते आठ मिनिटांसाठी थंड करून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता आपण याच्या वड्या शेपमध्ये कट करून घेऊ. तुम्ही चौकोनी कट करू शकता किंवा डायमंड शेपमध्ये याला कट करू शकता. किती अलगद अशा या वड्या निघत आहेत. एकदम परफेक्ट रेसिपी आहे. पंधरा मिनिटात तुम्हाला या वड्या तयार करून होतात, अजिबात वेळ लागत नाही. पाण्याचं प्रमाण यामध्ये जर आपण व्यवस्थित घेतलं तर वड्या आपल्या अजिबातच बिघडत नाहीत, तुटत नाहीत. आणि वड्या थापताना खूप पातळ असं पीठ थापून नाही घ्यायचं, थोडंसं जाडसरच असतात या वड्या. जर आपण खूप पातळ केलं तर त्या लवकर तुटतात. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. Thank you for watching.